नमस्कार, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी रेणुका तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत पनीर हैद्राबादी. तर आता आपल्याला पनीर हैद्राबादी खाण्यासाठी हॉटेलमध्ये जाण्याची अजिबातच गरज पडणार नाही. छान अशा मस्त हायजेनिक अशा वातावरणामध्ये आणि हायजेनिक अशा पद्धतीने आपण गरमागरम घरच्या घरीच आता मुलांना आपण अशा पद्धतीच्या छान अशा हॉटेल स्टाईल भाज्या घरीच खाऊ घालू शकतो. तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी ताजे फ्रेश पनीर घ्यायचे. तर इथे मी 4 ते 5 लोकांसाठी इथे पनीर बनवते. तर त्यासाठी आपल्याला इथे 200 ग्रॅम पनीर घ्यायचे. तर 200 ग्रॅम पनीरमध्ये 4-5 लोकांचे जेवण इथे व्यवस्थित तयार होते. तर आता आपण सर्वात आधी पॅनमध्ये थोडे तेल घालून घ्यायचे. तर मोजून मी इथे 1.5 ते 2 चमचे तेल घालून घेतले. आणि आता आपल्याला इथे पनीर शालो फ्राय करून घ्यायचे. तर आपल्याला गॅस इथे कमी आचेवरती ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असं छान क्रिस्पी होईपर्यंत हे पनीर मस्त असे फ्राय होत आहे. तर अशा पद्धतीने छान आपण हे पनीर आता फ्राय करून घेऊया आणि मग याला मस्त असे कट करून आणि मग याची आपण पनीर हैद्राबादी बनवूया. तर अशा पद्धतीने छान आपले पनीर व्यवस्थित असे फ्राय होऊन तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीच्या छान नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी तुम्ही मम्मीज फूड अँड किचनला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला छान अशा नवनवीन रेसिपीज माझ्या चॅनलवरती सर्वात आधी बघायला मिळणार आहेत. तर आता मी इथे 3 मोठे कांदे घेतले आणि ते पॅनमध्ये घालून त्यामध्ये एक पळी तेल घालून घेतले आणि कांदे आपल्याला छान असे आता मऊ होईपर्यंत किंवा कांद्यांचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे कांदे छान असे परतून घ्यायचे. तर अतिशय परफेक्ट आणि आपल्याला नेहमी नेहमी त्या काळपट रंगाच्या भाज्या खाऊन कंटाळा येतो किंवा शरीरालाही त्रास होतो किंवा चवही आपल्याला काहीतरी वेगळी हवी असते, तर त्यासाठी अतिशय छान अशी झटपट होणारी आपली पनीर हैद्राबादी. तर आता मी हे कांदे मिनिटभर असे परतून घेतले तेलामध्ये आणि त्यातच मी आता 3 ते 4 हिरवी मिरची, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा असे यातच घालून घेतले आणि पुन्हा आपल्याला मिनिटभर हे मध्यम आचेवरती व्यवस्थित आपल्याला पुन्हा हे फ्राय करून घ्यायचे. तर यात मी एक पळी तेल घातले होते म्हणून हे झटपट असे फ्राय होतात. तर इथे आपले कांदेही छान असे मस्त परतून तयार झालेले आहेत, मऊ झालेले आहेत आणि रंगही मस्त याचा बदललेला आहे. तर इथे जास्तीचा आपल्याला कांदाही जास्त असा काळवटायचा नाही, नाहीतर हा भाजीचा रंगही बदलतो आणि चवही बदलतो. तर आता आपण हे सारण थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण इकडे आता पनीरलाही कट करून घेऊया. तर इथे आपल्याला इथे पनीरचे थोडे व्यवस्थित असे मोठेच क्यूब करायचे, म्हणजे खातानाही छान असं पनीर आपल्याला चवीलाही छान लागते किंवा छोटे असले तर ते भाजीतही पटकन येत नाही किंवा झटपट असे वितळलेही जाते. पण आपण हे पनीर थोडे फ्राय करून घेतलेले आहे म्हणून आपल्याला पनीर जसेच्या तसेच क्यूब या भाजीमध्ये आपल्याला मिळतात. तर अशा पद्धतीने अशा आकाराचे आपल्याला आता इथे पनीर कट करून घ्यायचे. तर आता आपण जे कांदे वगैरे परतून घेतले त्याची मस्त अशी प्युरी तयार करून घेऊया. प्युरी तयार झाली की छान अशी आपली स्मूथली पनीर हैद्राबादी तयार होते. तर अतिशय परफेक्ट अशी हॉटेल स्टाईल आपल्याला घरच्या घरी ही पनीर हैद्राबादी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी अशी बनवता येते. तर त्यातच मी आता हिरवी कोथिंबीर आणि पुदिन्याचे पानं आणि 1 कप इथे मी दही घेतलेली आहे. तर दही आपल्याला ताजी फ्रेश घ्यायची, तर अजिबातच दही आपल्याला आंबट किंवा जास्ती दिवसांची नसावी. ताजी फ्रेश दही असली की छान अशी हैदराबादीलाही चव छान येते आणि आंबटही लागत नाही किंवा परफेक्ट आपली टेस्टही येते. तर अशा पद्धतीने आपल्याला आता मिक्सर ऑन ऑफ करत याचे छान असे मस्त प्युरी तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने स्मूथली प्युरी तयार केली की आपली छान अशी पनीर हैद्राबादी छान अशी स्टेक्चर तयार होते. त्याच पॅनमध्ये आपल्याला आता तेल घालून घ्यायचे. तेल आता व्यवस्थित थोडे गरम झाल्यानंतरच त्यातच आपल्याला आता 1 चमचा जिरे घालून जिऱ्याला छान असा तडका देऊन घ्यायचा. 1 चमचा जिरे घालून त्यात फुलले की त्यातच आपल्याला थोडे बेसिक मसाले, खडे मसाले जे आपले घरात असतात तेच यात घालून घ्यायचे. तर इथे मी तमालपत्र, लाल मिरची सुकलेली किंवा दालचिनी, चक्रीफूल, लवंग, मिरी असे बेसिक मसाले यात मी घालून घेतलेले आहे. त्यातच आपल्याला आता जी आपण प्युरी तयार करून घेतली तेही यामध्ये आपल्याला घालून घ्यायची. तर आपण ही पनीर हैद्राबादी तयार करत असताना यामध्ये टोमॅटो किंवा खोबरं अजिबातच घालण्याची गरज नाही, कारण हे वाटण आपल्याला काळ्या मसाल्यांच्या भाजीमध्ये घातले तरच ते टाकायचे आहे. तर इथे अशा पद्धतीचे हिरव्या वाटणाची आपली भाजी तयार होते, मग त्याच पद्धतीने त्याला रंगही तसाच येतो. तर अशा पद्धतीने आपण मस्त हे आता तेल सुटेपर्यंत हे वाटणला फ्राय करून घेऊया. आणि त्यामध्ये मी इथे 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा पनीर मसाला, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरे, हळद आणि थोडी कस्तुरी मेथी इथे आपल्याला थोडी 2 चमचे जास्तीची घ्यायची, म्हणजे छान अशी आपल्याला इथे व्यवस्थित क्रश करून घालायची. तर कस्तुरी मेथीची चव अशी भन्नाट मस्त अशी अप्रतिम या भाजीमध्ये उतरते आणि परफेक्ट आपली ही पनीर हैद्राबादी तयार होते. तर त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण वाटण केले होते त्यातच थोडे पाणी घालून आपल्याला पुन्हा हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर पाणी आपल्याला एकाच वेळी जास्तीचे घालायचे नाही, कारण ही भाजी बनवत असताना आपल्याला थिक ग्रेव्हीची भाजी बनवायची, जास्तीची पातळ बनवली तर ही भाजीची चवही जाते आणि परफेक्ट अशी भाजी तयार होत नाही. तर अशा पद्धतीने पुन्हा आपल्याला हे 3-4 मिनिटभर ही ग्रेव्ही व्यवस्थित अशी शिजवून घेतल्यानंतर त्यातच मी आता इथे फ्रेश क्रीम घालून घेतली. जर तुमच्याजवळ जर दुधावरची ताजी फ्रेश साय असेल तर मलाई तुम्ही तीही इथे घालू शकतात आणि नसलीच तर तुम्ही अशा पद्धतीने मार्केटमध्ये फ्रेश क्रीम आपल्याला मिळते तर तीही फ्रेश क्रीम आणून तीही आपण इथे 3 ते 4 चमचे यामध्ये घालू शकतो. आता आपल्याला इथे क्रीम व्यवस्थित अशी फेटून ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायची. तर गॅस आपल्याला इथे मध्यम आचेवरती ठेवायचा आहे आणि त्यातच आपल्याला इथे मीठ चवीनुसार घालून घ्यायचे. मीठही त्यात आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा ही ग्रेव्ही 3 ते 4 मिनिटभर शिजवून घेतल्यानंतर आपण जे शालो फ्राय करून घेतलेले पनीर आहे ते आपण यात घालून घ्यायचे. आता पनीर व्यवस्थित या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून पुन्हा ही 3 ते 4 मिनिटभर ही ग्रेव्ही व्यवस्थित पनीरमध्ये त्याचा अर्क उतरेपर्यंत शिजवून घ्यायची आणि अतिशय झटपट पद्धतीने आपली ही पनीर हैद्राबादी अतिशय परफेक्ट मेजरमेंटने आणि कमी साहित्यामध्ये झटपट होणारी आपली ही पनीर हैद्राबादी तयार होते. तर तुम्ही ही पनीर हैद्राबादी नानसोबत किंवा बटर रोटीसोबतही खाऊ शकतात आणि मस्त अशी पाहुणे आल्यानंतरही पाहुण्यांनाही काहीतरी असा वेगळा बेत जेवणाचा तयार करायचा असेल तर त्यासाठी अशी परफेक्ट आपली पनीर हैद्राबादी किंवा मुलंही घरामध्ये खुश होतात, आनंदाने जेवण व्यवस्थित असे पोटभर करतात. तर त्यासाठी आपले अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी मम्मीज फूड अँड किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खात रहा, मस्त रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप.